हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत उपवासासाठी पौष्टिक रताळाची खीर. आपण बनवणार आहोत रताळ्याची खीर. अनेक उपवास श्रावण महिन्यामध्ये येतात आणि दरवेळेस काय करायचं हा मोठा प्रश्न पडतो. त्यासाठी आज बनवूया रताळाची खीर. तर प्रथम रताळे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. हे रताळं असं स्वच्छ धुवून घेतलेले, मोठं रताळं होतं छान, आणि त्याचे मी आता काप पण बनवले होते आणि हे राहिलेलं शिल्लक जे राहिलेलं आहे त्यापासून आज आपण खीर बनवत आहोत. तर हे वरचं पूर्ण साल आधी काढून घ्यायचं आणि त्यानंतर किसणीने किसून घेऊया. रताळी काळी पडतात त्यामुळे जरा पटपट ही, ही प्रोसिजर करायची आहे. अशा पद्धतीने कढई तापली आहे तर त्यामध्ये टाकून घेऊया तूप. हे रताळे असे छान किसून झालेले आहे आणि व्हाईट कलर छान मिळाला आहे. तर आता आपण पूर्ण हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं. जास्त वेळ झाला तर रताळी काळी पडतात, त्यामुळे पटकन ही प्रोसिजर करायची आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं त्या तुपामध्ये. अशा पद्धतीने हा किस छान असा परत परतून झालेला आहे मस्तपैकी. बघा ओलसरपणा पण त्याला छान सुटलाय आणि शिजल्यासारखा होतोय. तर आपण थोडंसं त्यामध्ये पाणी टाकून घेऊया. साधारण अर्धा ग्लास पाणी टाकायचं म्हणजे छान असं शिजलं जातं आणि कलर पण बदलत नाही त्याचा. जर समजा त्यामध्ये थोडा कच्चेपणा राहिला तर अजून थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित असं शिजून घ्यायची छान मस्तपैकी. बघूया रताळी शिजली आहे की नाही ते. वा मस्त. अशा पद्धतीने इथपर्यंतच आपल्याला ही रताळी शिजवून घ्यायची आहे. आता आपण त्यामध्ये टाकून घेऊया प्रमाणानुसार दूध. आपल्याला जितकी खीर पाहिजे असेल रताळ्याची तर तितकं दूध टाकून घ्यायचंय. अशा पद्धतीने मंद आचेवर हे करून आपण आता दूध टाकून घेत आहोत. जशा प्रमाणानुसार आपल्याला घट्ट पातळ पाहिजे असेल त्या पद्धतीने आपण त्यामध्ये दूध टाकायचंय. या रताळ्यांचा आपल्याला भरपूर सारा असा उपयोग होतो. रताळ्यांमध्ये फायबर, व्हिटॅमिन ए, सी भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे पचन सुधारते, प्रतिकारक शक्ती वाढते, डोळ्यांचे आरोग्य सुधारते, वजन नियंत्रित ठेवता येते, रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवता येते. अशा पद्धतीने आपण या रताळ्याचे भरपूर सारे असे उपयोग होतात. आता आपण त्यामध्ये टाकून घेऊया प्रमाणानुसार साखर. मी ही एक वाटी साखर टाकत आहे.
आणि आता छान अशी दुधामध्ये आपण शिजू देऊया. साखर टाकल्यानंतर खीर सा-, सातत्याने हलवायची, नाहीतर मग खाली लागते आणि सा-, खीरीची चव बदलते. त्यामुळे अशा पद्धतीने व्यवस्थित हलवून घ्यायची, म्हणजे साखर विरघळते आणि खाली खीर लागत पण नाही. अशा पद्धतीने रताळी छान अशी दुधामध्ये शिजली गेली आहे. तर त्यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट टाकायचे. आपल्याला जे आवडतील ते ड्रायफ्रूट त्यामध्ये टाकून घेऊया. मी यामध्ये काजू आणि बदामची पूड टाकलेली आहे. छान शिजू देऊया. उपवासासाठी हा असा हा पौष्टिक पदार्थ आहे. यामध्ये जर तुम्ही खात असाल तर वेलदोडा म्हणजेच वेलची, जायफळ पण टाकू शकता, त्यामुळे पण खिरीचा स्वाद छान होतो. व्हिटॅमिन ए, सी, पोटॅशियम अशा प्रकारचे भरपूर व्हिटॅमिन असलेली रताळ्याची खीर खाण्यासाठी तयार. अशा प्रकारची खीर तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशी झाली येते. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.